सर्वात प्रथम तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण Navneet dipawali gruhpath इयत्ता चौथी इंग्रजी विषयाचे प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1 मध्ये तुम्हाला स्वतःबद्दल माहिती विचारलेली आहे. येथे तुम्हाला सर्वात प्रथम तुमचे नाव, स्वतःची उंची, वय, किती वजन आहे, तुम्ही कितव्या इयत्तेत शिकत आहात ते लिहायला सांगितलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इंग्रजीतील मोठी लिपी आणि लहान लिपी यांची जोडी योग्य असल्यास बरोबर अशी खूण करा व जोडी चुकीची असल्यास चूक अशी खूण करा. मी येथे व्यवस्थित तुम्हाला उत्तरे लिहून दिलेली आहे. सांगा पाहू, इंग्रजीतील एकूण मुळाक्षरे किती आहेत? 26 मुळाक्षरे आहेत. खालील प्रत्येक चौकोनातील वाक्य वाचून चित्राची जोडी लावा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला जोड्या लावून दिलेल्या आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हालाही पाहायला मिळतील. सांगा पाहू, रामायण कोणी लिहिले? महर्षी वाल्मिकी यांनी लिहिले. दिलेल्या प्रश्नामध्ये तुम्हाला प्रत्येक तक्त्यातून एक एक शब्द निवडून अर्थपूर्ण वाक्य तयार करायला सांगितलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला येथे 7 प्रकारचे वाक्य तयार करून दिलेले आहेत. रिकाम्या जागी योग्य शब्द वापरून मोठ्यात मोठा शब्द तयार करा. येथे yesterday, Saturday, telephone, unhappy, dashing अशा रीतीने मी व्यवस्थित तुम्हाला शब्द तयार करून दिलेले आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. शरीराचे अवयव व त्यांचे कार्य यांच्या जोड्या जुळवा. मी व्यवस्थितरित्या तुम्हाला 6 जोड्या जुळवून दिलेल्या आहेत. यमक जुळणारे शब्द लिहा. सांगा पाहू, संत एकनाथांचे गुरु कोण होते? संत एकनाथांचे गुरु जनार्दन स्वामी हे होते.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.